नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित आजच्या शिर्डी येथील या पत्रकार परिषदेमध्ये सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांच्या मान्यवर प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत. माझ्या समवेत परिषदेमध्ये आवर्जून माजी खासदार साहेब वाकचौरे, सोबतच आमचे वाहने साहेब, परदेशीजी, सुहास वाहनेजी, परदेशीजी, नाना भावकेजी, आमच्या सपनाताई ह्या सगळ्या मंडळी उपस्थित आहेत आणि काही महत्त्वाचे मुद्दे आपल्यासोबत शेअर करणं गरजेचं होतं. मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्तसंवाद अभियानाचा आजचा बावीसावा दिवस आहे. बावीसावा दिवस, एकविसावी विधानसभा आणि तब्बल आठवी लोकसभा आज आम्ही पूर्ण करत आहोत आणि या निमित्ताने या जिल्ह्यातील काही महत्त्वाचे प्रश्न आणि सोबतच राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी, विशेषतः अधिवेशन या संदर्भाने ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्तसंवाद अभियानाच्या दरम्यान आम्ही प्रत्येक जिल्ह्यांमधून जातोय आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांना स्पर्श करण्याचा, त्या मुद्द्यांवर चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय, त्या त्या भागातल्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याचाच एक भाग म्हणून अहमदनगर जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून जो दौरा चालू आहे, या दौऱ्यात ज्या विविध समस्या आम्हाला प्रकर्ष, त्यातला महत्त्वाचा मुद्दा तो दूध विक्रेत्यांचा, की ज्या पद्धतीने दुधाचा भाव अगदी म्हणजे वीस रुपयावर येऊन गेलेला आहे आणि अनेकांना बोलल्यानंतर लक्षात येतं सदुसष्ट टक्के दुधातली भेसळ आहे. ही भेसळ कुठून होते, कशी होते हे शासनकर्त्यांना माहीत नाही असं अजिबात नाही. पण जर भांडवलदारांचं भलंच करायचं असेल तर भेसळीवरती छापेमारीच करायची नाही असं काही ठरलंय का, याचा जरा एकदा परामर्श घेणं गरजेचं आहे. कारण शेतीला पूरक असणारा दूध उद्योग जर अशा पद्धतीने धोक्यात येत असेल तर फक्त दूध विक्रेते असणाऱ्या शेतकऱ्यांचंच नुकसान होतंय असं नाही, तर भेसळयुक्त दूध घेऊन कर्करोगाशी झुंजणाऱ्यांचं प्रमाणही वाढत आहे. मला वाटतं वाटतं की इथल्या त्या जबाबदार लोकप्रतिनिधींनी या गोष्टीकडे फार गांभीर्याने बघण्याची गरज आहे. कांदा उत्पादकाचा प्रश्न आम्ही सातत्याने मांडतोय आणि त्यानंतर आता कांद्यावरची निर्यात बंदी उठवलेली आहे, पण तरीही अजूनही कांद्याला म्हणावा तसा भाव मिळत नाही आणि हा प्रश्न फार प्रकर्षाने आम्हाला अहमदनगर जिल्ह्यात जाणवला.
तीन दिवसांपासून फिरत असताना आणि अनेक लोकांशी चर्चा करत असताना लोकांनी अत्यंत पोटतिडकीने कुठला मुद्दा मांडावा, मला आश्चर्य वाटतं. म्हणजे आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोक समृद्धी महामार्गावर बोलत होते, वाशिममध्ये लोक व्हाईट कॉटन सिटी आणि कापूस सोयाबीन बद्दल बोलत होते, हिंगोलीमध्ये लोक हळद पिकाबद्दल, परभणीमध्ये ॲग्रिकल्चरल आणि फार्मसीचे विद्यार्थी त्यांचे मुद्दे मांडत होते. अहमदनगरमधला सगळ्यात ऐरणीचा मुद्दा कुठला, तर अक्षरशः बार रूम मधले वकीलही येऊन सांगत होते की ताई, आमच्यासाठीचा सगळ्यात ज्वलंत मुद्दा काय असेल तर तो ताबेमारीचा आहे. दिसली रिकामी जागा की मार ताबा, हे जे काही इथे चालवलेलं आहे, लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने ही जी गुंडागर्दी चालू आहे, या गुंडागर्दीकडे पोलीस का जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात हे मला अजूनही कळत नाहीये. पोलिसांवरून आठवलं की इथलेच काँग्रेसचे शहर प्रमुख सचिन चौगुले यांना ज्या पद्धतीने अमानुष मारहाण झाली, प्राणघातक हल्ला झाला, या हल्ल्यानंतर त्यांनी रीतसर एफ I R नोंदवली. एफ I R मध्ये त्यांनी सर्व आरोपींची ओळख पटवून त्या आरोपींची नावं, त्याचे फुटेजेस, एव्हरीथिंग, ही प्रत्येक गोष्ट पोलिसांकडे सादर केली. परंतु पोलिसांनी मात्र यावर कुठलीही कारवाई केली नाही. अजूनही आरोपींना अटक नाही. पोलिसांचे हात कुणी बांधलेले आहेत? पोलिसांवर कुणाचा दबाव आहे? का पोलीस या सगळ्या संबंधाने ऍक्शन घेऊ शकत नाही? कदाचित म्हणूनच की काय नितेश राणेसारखे सत्ताधाऱ्यांमधले लोकप्रतिनिधी अगदी बिनधास्तपणे कधी सांगतात की सागर बंगल्यावर आपला बाप बसलेला आहे, काळजी करू नका. किंवा तेच नितेश राणे काल परवा एवढं सांगण्याची त्यांची मजाल जाते, ही मुजोरी होते त्यांची की पोलीस काय करणार आहेत आमचं, फार फार तर व्हिडिओ काढतील आणि घरी जाऊन बायकोला दाखवतील. मला वाटतं गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींचं हे नुसतं अपयश नाही तर ही नाचक्की आहे. ही गृहमंत्र्यांची आणि गृह मंत्रालयाची नाचक्की आहे की सत्ताधाऱ्यांचाच एक आमदार ज्यांच्यासाठी रोज भाटगिरी करतो ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या गृह मंत्रालयातल्या कर्मचाऱ्यांनाच अक्षरशः वाकोल्या दाखवतोय, मुजोरीने सांगतोय की तुम्ही माझं काहीच वाकडं करू शकत नाही, तुम्ही काढलेले व्हिडिओ फार फार तर तुम्ही तुमच्या बायकोला दाखवू शकाल. हा मस्तवालपणा, हा माजोरडेपणा, ही सत्तेची धुंदी, हा सत्तेचा कैफ जर सत्ताधारी आमदारांमध्ये तेवढा दाटलेला असेल तर पोलीस यंत्रणेबद्दल, कायदा सुव्यवस्थेबद्दल सर्वसामान्यांच्या मनात धाक कसा तयार होईल आणि मुळात पोलीस खात्याबद्दलची आदराची भावना अशाने संपून जाईल. आणि याला कारण पुन्हा एकदा म्हणजे वारंवार आम्हाला नाईलाजाने पुन्हा पुन्हा देवेंद्रजींवरती बोट उचलावं लागतं, कारण हे देवेंद्रजींचं पाप आहे की त्यांनी पोलीस खात्याची सगळी गरिमा मलिन केलेली आहे.
मी एक एक विधानसभा जेव्हा करत येते त्यावेळेला मला शिर्डी विधानसभेत विशेषत्वाने ज्या काही महत्त्वाच्या बाबी जाणवत आहेत, ज्या नागरिकांशी बोलते, त्याच्यामध्ये नगर मनमाड हायवे गेली दहा वर्ष रखडत आहे. हा नगर मनमाड हायवे जर झाला तर इथे दळणवळण साधन सुविधा वाढतील, व्यापार वृद्धी वाढेल, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, दूधवाला असेल, व्यापारी असेल, भाजी विक्रेता असेल, या सगळ्याच लोकांच्या सोयीचं होईल. परंतु जाणीवपूर्वक नगर मनमाड हायवे थांबवला जातोय का? कुणाच्या सोयीसाठी आणि कुणाच्या राजकीय लाभासाठी म्हणून या गोष्टी केल्या जातात? यातला अजून एक महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा आम्ही शिर्डी देवस्थान आणि तिथल्या सगळ्या व्यापाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, देवस्थानमधील कंत्राटी आणि कायम कर्मचारी यांचा जो मुद्दा आहे तो मुद्दा अजूनही अनुत्तरित आहे. त्यावरचं काही म्हणजे उत्तरच सापडलेलं नाही. पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी संस्थानामधले, देवस्थानच्या पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांना अजूनही कायम केलं जात नाही. त्यांचा लढा, त्यांचं आंदोलन चालू आहे. एकीकडे देवस्थानावरती गब्बर श्रीमंत झालेले लोक, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, या दुष्टचक्राला ते वारंवार गतिमान करत आहेत. पण दुसरीकडे सात आठ हजारावर काम करणारे लोक जे आउटसोर्सिंगचे बळी आहेत, ठेकेदारांचे बळी आहेत. ठेकेदार त्यांना गिनत नाही, कारण ठेकेदारांवर अधिकाऱ्यांचा वचक नाही. आणि अधिकाऱ्यांवर का वचक नाही? कारण अधिकाऱ्यांवर राज्यकर्त्यांचा वरदहस्त आहे. इथले आमदार, खासदार, मंत्री हे राज्यकर्त्यांवर वरद, अधिकाऱ्यांवर त्यांचा एवढा आशीर्वाद आणि वरदहस्त आहे की ते ठेकेदारांवरती काहीच बोलत नाही आणि ठेकेदार वाटेल तशी कंत्राटी कर्मचाऱ्यांची पिळवणूक करतो. येणाऱ्या काळात, म्हणजे आज मी फक्त मुक्त संवादासाठी आले, येणाऱ्या काळात मी जेव्हा येईल त्यावेळेला पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांचा मुद्दा हा माझ्यासाठी शिर्डीतला अत्यंत महत्त्वाचा आणि प्रायोरिटीचा मुद्दा असेल. फुल विक्रेते आणि या सगळ्या मंडळींशी बोलताना अजून एक महत्त्वाची बाब जाणवली. शिर्डी देवस्थानामध्ये आधी बेल, फूल, प्रसाद काय जे असेल ते लोक भाविक भक्त श्रद्धेने घेऊन जात होते, परंतु गेल्या काही काळामध्ये या फुल विक्रेत्यांनाच मज्जाव करण्यात आला, कारण मंदिराच्या आत फुल नेऊ दिलं जात नाही. कित्येक फुल विक्रेते आज अक्षरशः फुलांच्या करंड्या आमच्या समोर करून सांगत होते की ताई, आमच्या गोरगरिबांचा तुम्ही हे म्हणणं एवढं ऐकून घ्या, आमची चूल याच्यावर आहे, आमची रोजीरोटी याच्यावर आहे, गोरगरिबाची भाकर याच्यावर आहे. जर ही फुलं विकलीच गेली नाही, हे बेलफुल विकलं नाही तर घराच्या चुली कशा पेटतील? एकीकडे इथले लोकप्रतिनिधी विखे पाटील हे सांगताहेत की समाधीवर जी फुलं येतात या फुलांपासून अगरबत्ती बनवली जाते. लोक अत्यंत भाविक भक्तीने ती अगरबत्ती विकत घेतात, पण अगरबत्तीचा कारखाना कोणाचा? तर पुन्हा विखे पाटलांचा. कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांना किती पगार द्यायचा, किती नाही द्यायचा, कोणाला कायम करायचं, कोणाला कंत्राटी ठेवायचं हे ठरवण्याचा अधिकार कोणाचा? पुन्हा विखे पाटलांचाच.
म्हणजे सगळीकडून दमनाची आणि शोषणाची यंत्रणा ही विखे पाटलांच्या हातात असावी हे आश्चर्यकारक आहे. म्हणजे गोरगरीब जो माणूस आहे, ज्याची रोजची रोजीरोटी त्या फुलांवर आहे, त्या फुल विक्रेत्यांना फुल विकू दिलं जात नाही, त्यांची फुलं अजिबात मंदिरात जाऊ दिली जात नाही, पण त्याच वेळेला समाधीवरच्या फुलाचा व्यापार करून, अक्षरशः श्रद्धेचा व्यापार करून त्या फुलांवर स्वतः गब्बर होण्याचे इवले मात्र रचले जातात. हे वाईट आहे, हे भयंकर आहे. मला वाटतं त्या फुल विक्रेत्यांच्यासाठी सुद्धा एक आंदोलन उभं करणं गरजेचं आहे. यासोबतच मी काही इथल्या देवस्थानच्या जी रुग्णालय व्यवस्था आहे, जी आरोग्य व्यवस्था आहे, या आरोग्य व्यवस्थेशी बोलण्याचा प्रयत्न केला. मला आश्चर्य वाटतंय किती वेगवेगळ्या प्रकारच्या जवळपास सतरा प्रकारच्या मशिनरी आहेत ज्या अद्ययावत आहेत. एम आर I सारखं मशीन आहे जे अत्यंत महत्त्वाचं मशीन आहे. ट्रॉमा सेंटरमध्ये आवश्यक मशीन्स आहेत, हार्टशी संबंधित महत्त्वाच्या मशीन आहेत. या मशीन निव्वळ आणि निव्वळ याला चांगले ऑपरेटर नाही म्हणून या मशीन वापरल्या जात नाही. हे वाईट आहे. म्हणजे एकीकडे आपले खाजगी दवाखाने चालवण्यासाठी, वैयक्तिक मालकीच्या ट्रस्टचे दवाखाने चालवण्यासाठी, अगदीच उघड सांगायचं झालं तर प्रवरा मेडिकल ट्रस्ट सारख्या ट्रस्टच्या तुमचे गल्ले भर या सत्त्याण्णव जागा रिक्त असणे म्हणजे एका अर्थाने ठरवून गोरगरिबांची नाकेबंदी करत, म्हणजे नाक दाबलं की तोंड उघडते, ठरवून गोरगरिबांनी आपल्या खिशाला टाचन देत, जीवाला चिमटा काढत पुन्हा यांच्या खाजगी ट्रस्टमध्ये गेलं पाहिजे, अशा पद्धतीची दमन यंत्रणा जी आखली जाते ही दमन यंत्रणा वाईट आहे. मी वेगवेगळ्या जेव्हा सेगमेंटमध्ये लोकांशी बोलते तेव्हा मला अजून एक मोठी गोष्ट पुढे येते की देवस्थान कमिटीची तब्बल दीडशे कोटीची शाळेची इमारत बांधून तयार आहे. या शाळेच्या इमारतीमधून खूप साऱ्या गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षण मिळू शकतं, पण पुन्हा तेच, पुन्हा स्वतःचा ट्रस्ट चालवण्यासाठी, स्वतःचा खाजगी फायदा बघण्यासाठी, स्वतःच्या शिक्षण संस्थांमधनं गडगंज फीस लाटण्यासाठी या शाळा चालूच होत नाही. आणि कारण दाखवलं जाते की पंतप्रधानांची वेळ मिळाल्यावर आम्ही त्या इमारतीचं उद्घाटन करू. हे वाईट आहे. म्हणजे पंतप्रधानांची वेळ कदाचित त्यांना लवकर मिळणारच नाही, आचारसंहितेत ते उद्घाटन करू शकणार नाही, आणि याचा अर्थ जे चालू वर्ष आहे त्याचं सुद्धा ऍडमिशन होऊ शकणार नाही. अशा पद्धतीने ही जी शोषण यंत्रणा आहे या शोषण यंत्रणेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आवाज उठवत राहील. नुसता आवाज उठवणे, नुसती पत्रकार परिषद घेणे एवढ्यापुरते सीमित नसेल, तर येणाऱ्या काळात पक्षाच्या वतीने एक सर्वंकष आंदोलन सुद्धा यावर उभं केलं जाईल.
मला यासोबतच राज्यातला एक महत्त्वाचा मुद्दा मांडणं फार गरजेचं वाटतंय. तो महत्त्वाचा मुद्दा असा की विशेष अधिवेशन बोलावलं जातंय आणि विशेष अधिवेशनाचा जो मसुदा माझ्याकडे आलेला आहे त्यानुसार भारतीय संविधानाच्या अनुच्छेद तीसच्या खंड एक मध्ये निर्दिष्ट केलेल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था व्यतिरिक्त इतर शैक्षणिक संस्था तसेच खाजगी शैक्षणिक शैक्षणिक संस्था राज्याकडून अनुदान प्राप्त असो किंवा नसो यामधील प्रवेशाच्या एकूण जागांच्या दहा टक्के आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील सर्व पदांवरील सरळ सेवा भरतीचे एकूण नियुक्तीच्या दहा टक्के इतकं आरक्षण सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी आखून ठेवण्यात येईल, असा एक या मसुद्यामध्ये मुद्दा आहे. मी वाक्य परत रिपीट केलं पाहिजे, शेवटचे वाक्य, की दहा टक्के आरक्षण सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गासाठी स्वतंत्रपणे आखून ठेवण्यात येईल. मला असं वाटतंय की मराठा भावंडांचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये आर्थिक मागास हा मुद्दा फार प्रकर्षाने पुढे आलेला आहे आणि या मसुद्यात नेमका आर्थिक शब्द गायब आहे. म्हणजे पुन्हा एकदा मराठा भावंडांच्या सोबत हे सेशन घेतल्याचा आणि एक बता बनाव करण्याचा प्रयत्न केला जातोय. मी आठवण करून दिली पाहिजे की धनगर समुदायाच्या संबंधाने आरक्षणाचा जो विचार, जे काही निर्देश स्टेट गव्हर्नमेंटने अर्थात महाराष्ट्र सरकारने मध्ये देण्याचा प्रयत्न केला, यावर हरकती नोंदवल्यानंतर ऑनरेबल हायकोर्टने एक मुद्दा सांगितलाय. ऑनरेबल हायकोर्टने स्पष्टपणे सांगितले आहे की प्रकरण तीन मूलभूत हक्क फंडामेंटल राईट्सशी संबंधित त्याचं व्हायोलेशन होईल अशी कुठलीही कृती राज्य सरकारला करता येत नाही. फंडामेंटल राईट्सशी संबंधित ज्या स्टेट गव्हर्नमेंटने किंवा होऊ शकतात ती दिशाभूल होऊ नये म्हणून ही मांडणी करणं गरजेचं वाटतं. Thank you.
ताई, आता जे अधिवेशन पार पडतंय त्यात आता अशी माहिती समोर येते, सगळ्या मराठा आरक्षणा संदर्भात जे आहे कुठली चर्चा होणार नाहीये, फक्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री.
यावर पंधरा फेब्रुवारीच्या नंतर सरकारने आपलं म्हणणं मांडणारी पत्रकार परिषद घेणं अपेक्षित होतं. सरकारने स्पष्टपणे सर्व माध्यमांच्या समोर येऊन नेमक्या काय हरकती आल्या, कुणा कुठल्या संघटनांच्या कुठल्या समुदायाच्या हरकती आल्या, या हरकतीमध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे होते, या मुद्द्यांचं निरसन ते कशा पद्धतीने करणार आहेत. जी भाजपा एकीकडे सांगते की आम्ही ओबीसी समुदायाच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, म्हणजे नेमकं काय करणार आहेत, या सगळ्याच मुद्द्यांवरती मला वाटतं एकत्रितपणेच मुख्यमंत्री महोदय आणि दोनही उपमुख्यमंत्री महोदय या तिघांनी एकत्रित माध्यमांच्या समोर येऊन चर्चा करणे अपेक्षित होते. अशी कुठलीही चर्चा न करता ते तातडीने अधिवेशन, बरं ते अधिवेशन बोलावतायत का, चांगली गोष्ट आहे, त्यांनी बोलवावं अधिवेशन. मराठा समुदायाचा प्रश्न मार्गी लागत असेल ओके, हरकत नाही, we are with them, आमचा काही प्रॉब्लेम नाही. परंतु तुम्ही दिशाभूल करताय का, भूलफेक करताय का? कारण हे जे चाललेलं आहे, जेवढा काही माझ्या कायद्याचा अभ्यास आहे, एक कायद्याची विद्यार्थिनी म्हणून जेवढे काही मी समजून घेते त्यानुसार जर अगदी तीन ते चार दिवसांपूर्वी धनगर आरक्षणाच्या संबंधाने ऑनरेबल हायकोर्टाने सांगताना स्पष्टपणे म्हटलं की तुमच्या हातातच काही नाहीये, तर हे काय दाखवत आहेत नेमकं लोकांना? मला असं वाटतं की मी जे पुन्हा बोलते की या सगळ्यांच्या मध्ये चर्चा होत नाही जेव्हा असं आपण व्हॅलिड सांगताय, आपण जे सांगताय ते खरं आहे.